पीएम किसानचा लाभ उचलणाऱ्या शेतकऱ्यांसाठी मोठी घोषणा. होय शेतकरी बांधवांनो, कृषी आणि शेतकरी कल्याण मंत्रालयाकडून एक परिपत्रक काढण्यात आलेलं आहे. पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेची अंमलबजावणी आणि परिणाम. होय, पीएम किसान योजना ही एक केंद्रीय क्षेत्रातील योजना आहे, जी माननीय पंतप्रधानांनी फेब्रुवारी 2019मध्ये लागवडीयोग्य जमीन असलेल्या शेतकऱ्यांच्या आर्थिक गरजा पूर्ण करण्यासाठी सुरू केली होती. या योजनेअंतर्गत थेट लाभ हस्तांतरण डीबीटीद्वारे शेतकऱ्यांच्या आधार लिंक्ड बँक खात्यावरती दरवर्षी 6,000 रुपयाचा आर्थिक लाभ तीन समान हप्त्यामध्ये हस्तांतरित केला जातो. पीएम किसान योजनेअंतर्गत उच्च आर्थिक स्थिती संबंधित काही वगळण्याच्या निकषाच्या अधीन राहून शेतीयोग्य जमीन असणे हा योजनेचा लाभ घेण्यासाठी प्राथमिक पात्रता निकष आहे. शेतकरी केंद्रित डिजिटल पायाभूत सुविधांमुळे योजनेचे फायदे कोणत्याही मध्यस्थाच्या सहभागाशिवाय देशभरातील सर्व शेतकऱ्यांपर्यंत पोहोचतील याची खात्री झाली आहे. लाभार्थ्यांच्या नोंदणी आणि पडताळणीमध्ये पूर्ण पारदर्शकता राखत भारत सरकारने योजना सुरू झाल्यापासून 21 हप्त्यांमध्ये 4.09 लाख कोटी रुपयांहून अधिक रक्कम वितरित केली आहे. लाभार्थ्यांची हप्तेनिहाय माहिती आणि गेल्या 5 वर्षात वितरित केलेली रक्कम परिशिष्टात दिली आहे. पीएम किसान योजनेचे अनेक परिणाम मूल्यांकन अभ्यास करण्यात आले आहे, ज्यात शेतकऱ्यांच्या उत्पादनावर आणि ग्रामीण अर्थव्यवस्थेवर त्याचा परिणाम अधोरेखित झाला आहे. त्याचे निकष हे खालीलप्रमाणे आहे. 2019मध्ये आंतरराष्ट्रीय अन्न धोरण संशोधन संस्थेने केलेल्या स्वतंत्र अभ्यासात शेतकऱ्यांनी या योजनेअंतर्गत रोख हस्तांतरणाचा कसा वापर केला याचे विश्लेषण केले गेले. अभ्यासाच्या निष्कर्षावरून दिसून आले की पीएम किसान अंतर्गत प्रदान केलेल्या निधीने ग्रामीण आर्थिक विकासात लक्षणीय योगदान दिले, कर्जाच्या अडचणी कमी केल्या आणि कृषी निविष्ठांमध्ये गुंतवणूक वाढवली. शिवाय या निधीमुळे शेतकऱ्यांची जोखीम घेण्याची क्षमता सुधारली, ज्यामुळे त्यांना उत्पादन परंतु जोखमीची गुंतवणूक करता आली. या शेतीच्या गरजाव्यतिरिक्त हे निधी शिक्षण, वैद्यकीय सेवा आणि लग्न यासारख्या इतर खर्चासाठी देखील वापरले गेले. कृषी आणि शेतकरी कल्याण विभागाने किसान कॉल सेंटर म्हणजे KCC वापरून एक व्यापक अभिप्राय यंत्रणा देखील लागू केली आहे आणि केलेल्या सर्वेक्षणातून असे दिसून आले आहे की 92%पेक्षा जास्त लाभार्थी या योजनेवर समाधानी आहे आणि 93%पेक्षा जास्त शेतकरी कृषी उपक्रमासाठी लाभ घेत आहे. नीती आयोगाच्या विकास देखरेख आणि मूल्यांकन कार्यालयाने प्रधानमंत्री किसान सन्मान निधी पीएम किसान योजनेवर परिणाम मूल्यांकन अभ्यास केला. अभ्यासाच्या निष्कर्षावरून असे दिसून येते की ही योजना शेतीयोग्य जमीन असलेल्या शेतकऱ्यांना थेट आर्थिक मदत देण्याचे त्यांचे प्राथमिक कार्य यशस्वीरित्या पूर्ण करत आहे, ज्याच्यामुळे त्यांची आर्थिक स्थिरता आणि कृषी उत्पादकता वाढते. अभ्यासात असेही दिसून आले आहे की 92%हून अधिक लाभार्थी शेतकऱ्यांनी बियाणे, खते आणि कीटकनाशक यासारख्या आवश्यक कृषी निविष्ठांसाठी आर्थिक मदतीचा वापर केला, जे वाढता खर्च आणि हवामान अनिश्चिततेमुळे विशेषतः महत्त्वाचे आहे. या व्यतिरिक्त सुमारे 85% लाभार्थी शेतकऱ्यांनी पीक अपयश किंवा वैद्यकीय आपत्कालीन परिस्थितीत शेती उत्पादनात वाढ आणि अनौपचारिक कर्जावरील अवलंबित्वात लक्षणीय घट झाल्याचे नोंदवले. गरिबी निर्मूलन, अन्न सुरक्षा, लिंग समानता आणि संस्थात्मक पारदर्शकता यासारख्या शाश्वत विकास उद्दिष्टांच्या दिशेने भारताच्या प्रगतीमध्ये या योजनेचे योगदान अभ्यासात अधोरेखित केले गेले आहे. आधार सक्षम पेमेंट सिस्टम आणि सिस्टममध्ये सतत सुधारणांमुळे व्यवहार अपयशामध्ये लक्षणीय घट झाल्याने पीएम किसान योजना थेट लाभ हस्तांतरण परिसंस्थेचा एक महत्त्वाचा आधारस्तंभ बनली आहे, यावरही ते भर देते. ही माहिती कृषी आणि शेतकरी कल्याण राज्यमंत्री रामनाथ ठाकूर यांनी आज राज्यसभेत एका लेखी उत्तरामध्ये दिलेली आहे. तर गेल्या 5 वर्षात पीएम किसान योजनेअंतर्गत लाभार्थ्यांची हप्तेनिहाय माहिती आणि वाटप केलेल्या रकमेची माहिती या ठिकाणी खालीलप्रमाणे दिला आहे. हप्ता क्रमांक आहे साईडला 5व्या हप्त्यापासून ते 21व्या हप्त्यापर्यंत हप्त्याचा कालावधी या ठिकाणी दिलेला आहे. लाभार्थ्यांची संख्यासुद्धा दिलेली आहे आणि वितरित रक्कम कोटीमध्ये या ठिकाणी दिलेलं आहे. आपण स्क्रीनवरती पाहू शकता 5वा, 6वा, 7वा, 8वा, 9वा, 10वा, 11वा, 12वा. त्याच्यानंतर या ठिकाणी वर्ष दिलेलं आहे, कुठल्या महिन्यामध्ये जमा झालेला आहे हप्ता, काय झालेला आहे आणि लाभार्थ्यांची संख्या दिलेली आहे आणि रक्कमसुद्धा त्या वर्षामध्ये किती वितरित केलेली आहे ते सुद्धा या ठिकाणी दाखवलेलं आहे. या ठिकाणी आपण स्क्रीनवरती पाहू शकता 13वा हप्ता, 14वा हप्ता, 15वा हप्ता, 16वा हप्ता, 17वा हप्ता अशा प्रकारचे जेवढे हप्ते आहेत तेवढे या ठिकाणी आतापर्यंत मिळालेला हा एक महत्त्वपूर्ण शेतकऱ्यांसाठी तपशील आहे. शेतकऱ्यांची संख्यासुद्धा या ठिकाणी दिलेली आहे आणि किती हप्ता वितरित केलेला आहे तो सुद्धा या ठिकाणी दाखवलेला आहे. 15वा, 16वा, 17वा, 18वा, 19वा, 20वा आणि 21वा. आत्तापर्यंत 21 हप्ते शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा झालेले आहेत. तर गेल्या वेळेचे जे शेतकरी आहेत ते किती आहेत ते दाखवलेलं आहे आणि किती शेतकऱ्यांना रक्कम वितरित झालेली आहे ते सुद्धा या ठिकाणी दाखवण्यात आले आहे.